नमस्कार श्रोते हो, नर्मदे हर. आज 14 नोव्हेंबर. शुभम पॅलेसवर आम्ही होतो आणि आता राजघाटवर स्नानाला जायचं पहाटे असंच काळोखात. हा राजघाट या शुभम पॅलेसपासून बऱ्यापैकी लांब होता, त्यामुळे आमचं बसने जायचं ठरलं. आमची जी टेम्पो ट्रॅव्हलर होती त्याने सगळे बसमध्ये बसलो. पहाटे 4-4:30ला घाटावर पोचलो. घाट बऱ्यापैकी मोठा, खळखळतं पाणी आणि तिथे बरीच गर्दी होती. आणि शिवालय एक आणि असं एक उतरायची जागा पण म्हणू, असं एक मोकळी म्हणजे वरछत बांधलेलं आणि मोकळी, हे परिक्रमावासी सगळे तिथे एकत्र पथारी पसरायचे अशी जागा, असं सगळं चित्र होतं. बरेचसे पायी परिक्रमावासी तिथे उतरलेले दिसत होते. अत्यंत खळखळतं पाणी. तरी पुढं जाऊन पायऱ्यावर उतरून नीता आणि शैलाताई, ह्या शैलाताई आमच्या ग्रुपबरोबर अजून दोघीजणी होत्या कल्याणच्या नंडा भावजया, त्यातल्या एक आणि अगदी थोड्या सूत्रधार, काकांची आधीची ओळख होती, त्यामुळे बरीचशी कामं काका त्यांच्यावर सोपवायचे की पुढाकार घ्यायला म्हणून. तर त्या दोघींनी काय केलं, त्या पाण्यात आम्ही तर आत खूप पुढे उतरू शकतच नव्हतो, पण त्या उतरल्या 2-3 पायऱ्या पुढे आणि त्या मग भरून त्या आमच्या अंगावर अक्षरशः उपडे करत होत्या. अशा पद्धतीने आमचं तिथं स्नान घडलं एकेकीचं. आणि मैयाच्या दर्शनाने तर होतंच, पण इथे स्पर्शनाने अत्यंत पवित्र झालो. अखंड वाहतं पाणी. आणि त्या क्षणापासून सतत मनात प्रार्थना सुरू झाली माझी की देवा, पुढच्या जन्मी मला पाण्याची अजिबात भीती नको वाटू दे बाबा, मला उत्तम पोहता पण यायला हवं, मला पोहता येत नाही, त्यामुळे मला फार पुढे पाऊल टाकायचं कधी धाडस होत नव्हतं. आणि अर्थात मनुष्य जन्म दिलास तर, असं मनात आपलं सुरू झालं. पण खूपच तिथे नदी आवडली. गर्दी खूप होती. आडोशाला जाऊन सगळ्यांनी ओले कपडे बदलून घेतले आणि कारण बसनी परत जायचं होतं ना, बसच्या सीट ओल्या करणं शक्य नव्हतं तिथे, तेव्हा गाऊन सगळ्यांनी पटापट चढून निघणार होतो आणि जाऊन बसलो. पण बसमध्ये जाऊन बसलो आणि बस आता आमची सुटणार. एवढ्यात दारात, बसच्या दारात एक बाई चढली पटकन आणि ती म्हणाली, ती साडी मागायला लागली होती. आणि आम्ही सगळे चढल्यावर शेवट काका चढले दारातून आणि ते म्हणाले, मैया कोणत्याही रूपात येते बरं का, द्यायचं असतं.
आम्ही सगळे आमच्या पिशव्या त्या बसमधील काळोखात अशा शोधायला लागेपर्यंत आमच्या विनयाताई चितळेंनी एक सुंदर साडी काढून, म्हणजे तीच बहुतेक त्या नायलॉनची वगैरे होती, काही पॉलिस्टर, पण छान साडी होती ती, अशी वरच होती त्यांच्या पिशवीत, ती काढून त्यांनी दिलीसुद्धा त्या बाईला. स्नानानंतर नाश्ता करून आम्ही पुढे निघालो. म्हणजे मैयानी विनयताईंना ते पुण्य द्यायचं ठरवलं होतं. ह्या पहिल्याच स्नानाला मैया काही मागायला आली होती जणू, आणि ते पुण्यपदरात विनयताईंच्या पडायचं होतं, हे मैयानेच ठरवलं होतं. स्नानानंतर आम्ही परत पोचलो शुभम पॅलेसवर 14 नोव्हेंबर. आता आम्ही कटपोरकडे जायला निघालो. नर्मदा परिक्रमेतला सगळ्यात अवघड टप्पा तिथून पुढे असतो असा मानला जातो. म्हणजे बाकी पायी चालणाऱ्यांकरता खूपच अवघड टप्पे आहेत, खूप ठिकाणी चढण उतार, छोट्याशा छोट्याशा प्रवाहातनं पण पाण्यातनं जायला लागतं चालत, तसं नाही. पण हे बसने जातानासुद्धा हा जो कटपोर ते मिठतलाई असा हा जो प्रवास आहे हा समुद्रातून आहे. आणि त्यात असंही असतं की भरती ओटीवर तो अवलंबून असतो खूपसा. म्हणजे त्याच्या खूप कथा ऐकल्या होत्या आणि मनात त्याचा धसकाही होता आणि एकीकडे ओढ पण होती त्या अनुभवाची. अशा सगळ्या विचारात आम्ही कटपोरकडे निघालो. अर्थात परत वाटेत दुपारचं आमचं वनभोजन, काकाबरोबर छान जागा शोधायचे कसे ते, किंवा त्यांना आधीच्या माहीत झाल्या असतील. हे इथे जे होतं ते मनोरमा देवी मंदिर म्हणून होतं, अगदी संगमरवरी दगडाने बांधलेलं वगैरे, आणि पण प्रायव्हेट होतं, खाजगी होतं आणि अत्यंत सुंदर देवालय, इतकं स्वच्छ. आणि गेल्याबरोबर पाण्याचा पाईपच त्यांनी आम्हाला हातपाय धुवायला दिला, जे कोणी तिथे व्यवस्था बघायला होते त्यांनी. छान झाडंही लावलेली होती, संगमरवरी बांधकाम सगळं, आणि देवळात देवीचा तांदळा आणि बाहेरच्या मंडपामध्ये शिवलिंग होतं. सर्वच प्रवासात आमच्या विनयाताई चितळे आणि नीता जोशी दोघी पटकन पहिल्या पुढे उतरून सकाळचे ओले कपडे, कारण आमची ती पद्धत होती स्नानानंतर नाश्ता करून निघायचो ना, तर सगळ्यांनी ओले कपडे बरोबर घ्यायचे पिळून, म्हणजे आपण जिथे येऊ त्या मुक्कामावर येऊन ते धुवून पिळून घ्यायचे, नदीत कपडा साबण लावून धुवायचा नाही, त्यामुळे ते धुवायचे आणि बरोबर घ्यायचे. आणि मग बरोबर घेतलेले कपडे जिथे कुठे आम्ही जेवायला एक तास थांबायचो ना, ते चांगलं ऊन असायचं रखरखीत, तिथे उन्हात ते वाळवायचे आणि लगेच परत पिशवीत भरायचे आणि पुढच्या मुक्कामाला जायचं. असा एक सुंदर एक अनुभव होता आम्हाला. तर त्यामुळे उतरल्याबरोबर जागा शोधायला लागायची, प्रत्येकीजवळ आपल्या दोऱ्या चिमटे अशा गोष्टी होत्या घेतलेल्या. पण ह्या दोघीजणी, विनयाताई तर म्हणजे मला त्यांचं इतकं कौतुक करावं असं वाटतं की दारात पहिल्या उतरायच्या त्या पटकन उठून आणि दोन पायऱ्या उतरून बसमधनंच हेरायच्या त्या लोकेशनमध्ये की सूर्याची किरणं कुठे येऊन पडतात बरोबर, आणि जिथे उन्हाची बाजू दिसेल तिथे धावत जाऊन त्या दोरी बांधायच्या आणि त्या आणि नीता त्यांचे कपडे वाळत घालायच्या. असं नेहमी व्हायचं.
असो, आम्ही ते सगळ्यांनी आपापले कपडे वगैरे वाळत घातले आणि वनभोजनाला बसलो. तिथे वनभोजन सुंदर झालं आणि तिथे त्या त्या देवळाच्या बाहेर एक बोर्ड लावला होता आणि तिथे दीक्षित हे नाव लिहिलं गेलं होतं. आणि मग आमच्यात प्रभुदेसाईबाई आणि त्या शैलाताई, दीक्षितचा दी पहिला तर कोकणस्थ आणि तो दुसरा तर देशस्थ, ह्यावरून चर्चा सुरू झाली. तिथून निघून गाडीत बसलो आणि संध्याकाळपर्यंत आम्ही कटपोरला पोचणार ह्या भ्रमात आम्ही होतो. पण सूर्यास्त झाला तरी आम्ही कुठेतरी वाटेतच होतो, कारण ना काका कुठेतरी रस्ता चुकले थोडा, त्यामुळे आम्ही पुढे जाऊन खूप वळसा घेऊन परत उलटे आलो आणि कटपोरला पोचलो. काकांनी आधीच ईश्वरभाई पटेलांबद्दल आम्हाला सांगितलेलं होतं की इथे हा जो माणूस आहे तो कायम सगळ्या ह्या म्हणजे ज्या समुद्र प्रवास आहे त्याला येणाऱ्या लोकांची राहायची व्यवस्था करतो. त्याचं बऱ्यापैकी मोठं घर आणि मध्ये भिंत, डाव्या हाताला त्याचं घर स्वतःचं आणि उजव्या हाताला एक मोठा हॉल आणि त्यात खाली पत्थर म्हणजे पसरलेल्या गाद्या गुंडाळून ठेवलेल्या होत्या, पण भरपूर अंतरता येतील अशा गाद्या वगैरे होत्या. आणि पाठच्या बाजूनी त्याला अजून एक दार होतं, तिथून एक गॅलरी होती. ती गॅलरी ह्यांच्या घराची होती मधल्या भिंतीनंतर, आणि त्या गॅलरीतून वर जिना जात होता आणि जिनावर गेल्यावर तिथे अख्खा एक मोठा हॉल होता, त्यामुळे तिथेही परिक्रमावासी उतरायचे झोपण्याकरता, अशा प्रकारची एक व्यवस्था होती. तर झालं, सर्वांनी मोठ्या हॉलमध्ये ज्या गाद्या घालून ठेवल्या होत्या तिथे आपलं सामान ठेवलं, मी ठेवलं. टॉयलेट बाथरूमही इथे अत्यंत व्यवस्थित होतं, पाणी मुबलक होतं. संध्याने आपली चूल मांडली. एकूण 2 मजली घर त्यांचं. वरच्या माडीवर जो हॉल होता तिथे डोंबिवलीच्या धर्माधिकारी जे म्हणजे ज्यांच्याबरोबर मी ट्रिपला जाणार होते, सुरुवातीला उल्लेख केला, ह्या यात्रेला ट्रिप म्हणता येणार नाही, जाणार होते, त्यांची यात्रा आलेली होती. आणि त्यात माझ्या ताईच्या त्या सुनेचे भाऊही होते जे येणार होते बदलापूरून, ते त्यांची उत्तम सोय होती इथे. पण प्रश्न असा दिसला, सगळं छान आहे पण कुठे कॉट दिसत नाही आणि आता मी झोपणार कुठे? आणि मी काकांना आधीच तुमचा पहिला आठवत असेल तुम्हाला पहिला दिवस, तर मी सांगितलं होतं, बजावलं होतं की मला काहीतरी लागेल, लाकडी बाक, दगड चालेल, नाही तर खुर्ची तरी लागेल हातांची, तर मी रात्रभर पण बसून झोपू शकते असं. आणि काकांनी मला हे सगळं कबूल केलेलं होतं. आता सगळ्यांनी आपापल्या जागा पकडल्या खऱ्या आणि मी विचारत होते काय करावं आता, म्हणजे कशी सोय होणार. तेवढ्यात काकांनी मला बोलावलं, त्यांच्या पक्कं लक्षात होतं. त्यांनी मला त्यांच्या घरात नेलं, ईश्वरभाई पटेलांच्या. आणि डास मात्र भरपूर होते बरं का तिकडे. आणि आत शिरलो तर काकांनी नुसतं त्यांना सांगितलं की ह्यांना ना वर झोपायची सोय होईल का हो, त्यांना खाली झोपता येत नाही.
आम्ही हा संवाद करत असताना पलीकडे त्यांच्या मुलीने एक मोठी खाट त्या जिन्याखाली, म्हणजे जिथून त्यांच्या घराच्या मागच्या दारातून वरच्या हॉलला जायला छोटासा जिना होता, त्याची जी खालची जागा असते तिथे उभी केलेली बाज होती अशी ती खाट, ती तिने खाटकन टाकली. त्याचा इतका मोठा आवाज झाला धाडकन, आणि आम्ही दचकलो. तेव्हा ते काका म्हणाले, ती तुमच्याच करता कॉट घालते, जा जाऊन पटकन त्या कॉटवर पिशवी ठेवा, कारण इथे बऱ्याच ट्रिप्स येतात ना, तुमची जागा जाईल. आणि मला काकांनी धावत जाऊन माझी पर्स पिशवी तिथे ठेवायला सांगितली, तर मी ठेवली ती तिकडे. आता खरं तर आमच्या नीताचंही पायाचं ऑपरेशन झालेलं होतं आणि टाचेच्या इथलं कसलं तरी, आणि पण ती वेळ आली तर खाली बसत झोपत होती, म्हणजे तिची मनाची तयारी होती. पण पायाचं ऑपरेशन झालेल्या त्या डोंबिवलीच्या ग्रुपमध्ये एक बाई दोन्ही पायाचं ऑपरेशन महिन्यापूर्वीच झालेल्या आल्या होत्या ह्या यात्रेला. तर मग काकांना मी म्हटलं त्या पण माझ्या इथं झोपू देत, आम्ही दोघी झोपू, कारण ती बाज बऱ्यापैकी रुंद होती, सर्वांची सोय व्हायला हवी ना. तर असं अगदी ठरलं. आणि इतक्यात असं कळलं की आता ती भरती होटीच्या प्रमाणे आमच्या बोटी पुढे जाणाऱ्या रात्री 1:30ला सुटायच्या होत्या. आता रेवासागर पार करायला रात्री 1:30ला समुद्रप्रवास, आणि तोही 5 तासाचा. म्हणजे हे सगळा विचारच खरं तर खूपच रोमांचकारी होता आणि भीती पण मनात वाटत होती. पण नंतर कळलं की बोटी आपल्याला उपलब्धच नाहीत, कारण तिथे 1200 पायी परिक्रमावासी होते आणि त्यांना प्राधान्य दिलं जाणार होतं. ते बिचारे समुद्रकाठी त्या दलदलीत असे बसलेले होते उकिडवे भरतीची वाट पाहत. आम्ही 10-11 जणच होतो आमचा ग्रुप. एक दिवस थांबून दुसऱ्या दिवशी दुपारच्या भरतीची वाट पाहायला काय हरकत आहे असं काकांचं मत होतं. डोंबिवलीकर जे सगळे लोक होते ना त्यांच्यात खूप भोवती ना भोवती झाली, त्यामुळे खूप उशिरापर्यंत ही लोकं झोपलीच नाहीत. आणि शेवट त्यांनी बोटीचा नाद सोडला आणि त्यांनी बसनेच जायचं ठरवलं, म्हणजे अर्थात सकाळी उठून. पण ह्यात ती लोकं खूप काळ जागी होती, गप्पा मारत बसली होती आणि नंतर त्यामुळे त्या सगळ्यांच्या ओघात त्या बाईवर त्यांच्याबरोबर गेला झोपायला, त्या काही माझ्या इथे आल्याच नाहीत. आणि त्या बाई झोपणार म्हणून नीताही जाऊन आपल्या जागी झोकेभात झोपली होती. त्यामुळे शेवट त्या कॉटवर मी एकटीच होते. डास असूनसुद्धा छान झोप लागली प्रवासामुळे. आणि परत मैयाची कृपा लक्षात आली की ती आहे आपल्यावर लक्ष ठेवून. आपण आधीच काकांकडनं शब्द घेतला आहे, पण काकांनी जणू मैयाच्या वतीने दिला ना, कारण ते आज 30 वर्ष परिक्रमा नेत आहेत. आणि ते म्हणाले होते की तुमची तळमळ आहे ना, मग माझा लॉस झाला तरी मी तुम्हाला नेणार आहे, काकांचे शब्द होते. त्यामुळे खरंच त्यामुळे ही व्यवस्था होत असावी असं वाटलं. छान आमची झोप झाली. आता दुसऱ्या दिवशी उठून कटपोर आणि तिथून तो बोटीचा प्रवास जेव्हा भरती येईल तेव्हा वेळ होईल तेव्हा करायचा. आणि त्या दिवशी माझा प्रदोष होता, माझं व्रत होतं आणि ते कसं काय निभावेल हा डोक्यात थोडासा विचार होता, पण झोप छान लागली. मग आता परत त्या प्रदोषातला काय काय घडलं, आमचा बोटीचा प्रवास कसा झाला, हे सगळं आपण बघूया आता उद्याच्या भागात.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.